श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुमच्या मनामध्ये कोणतीही इच्छा असो पूर्ण होत नसेल, जसे की लवकर जॉब भेटत नसेल किंवा लग्न होत नसेल, मनासारखा जोडीदार भेटत नसेल, मूल होत नसेल, स्वतःची प्रॉपर्टी खरेदी करायची असेल, गाडी, घर, अशा बऱ्याच इच्छा तुमच्या मनामध्ये असतील, काही उपाय करूनही पूर्ण होत नसतील तर स्वामींचा हा मंत्र केल्याने तुमची कोणतीही इच्छा लगेच पूर्ण होते. हा मंत्र तुम्ही दिवसातून दोन वेळेसही ऐकला तरीही तुमची इच्छा पूर्ण होते. पण तुम्हाला स्वामीवर विश्वास ठेवावा लागेल तरच हा मंत्र तुमच्यावर काम करेल, नाहीतर बिलकुल काम करणार नाही. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असणे खूप गरजेचे आहे. तुम्ही असे समजून जा की इच्छा स्वामी पूर्ण करणार आहेत. कितीही अडचणी आल्या, संकट आले तरीही स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे. तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवून हा मंत्र करा आणि स्वामींना बोला, स्वामी माझी इच्छा तुम्हीच पूर्ण करा, मला काही प्रचिती द्या. तुम्ही ज्या दिवसापासून हा मंत्र करणार आहात त्या दिवसापासून तुम्हाला स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे आणि तुम्ही हा मंत्र करायचा आहे. तुम्ही दिवसातून दोन वेळाही हा मंत्र ऐकला किंवा तुम्ही बोलला तरीही तुमच्या मनातली इच्छा लगेच पूर्ण होते. म्हणून तुम्हाला स्वामी शक्तीवर, स्वामी भक्तीवर विश्वास ठेवून हा मंत्र करायचा आहे. तुम्ही तुम्ही हा मंत्र करताय तेव्हा तुम्हाला काही प्रचिती येईल. तुम्हाला मंत्र केल्यानंतर स्वामींना बोलायचे आहे, स्वामी मला प्रचिती द्या, काहीतरी कुठूनही मला संकेत भेटू द्या. तुम्ही जेव्हा हा मंत्र करता तेव्हा चोवीस तासाच्या आत तुम्हाला तुमच्या इच्छे, जिथं तुमची इच्छा आहे, तुमच्या मनामध्ये काही इच्छा आहे, तिथून तुम्हाला कॉल येईल किंवा स्वामी कोणत्याही रूपामध्ये येऊन तुमची इच्छा पूर्ण करतील, तुम्हाला स्वामी दर्शन देतील. तुम्ही विश्वास ठेवून हा मंत्र केला तर नक्की तुमच्यासाठी प्रभावी ठरेल. म्हणून तुम्ही मन लावून हा मंत्र ऐका आणि तुमची इच्छा कमेंटमध्ये लिहा. स्वामी महाराज नक्की तुमची इच्छा पूर्ण करतील. तुमची कोणतीही इच्छा असो स्वामी महाराजांना बोला, स्वामी माझी इच्छा पूर्ण करा, तेव्हा स्वामी नक्की पूर्ण करतील. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींचे नामस्मरण केल्याने तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण होतात आणि स्वामी महाराज तुम्हाला दर्शन देतात. म्हणून श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा मंत्र तुम्ही मन लावून जी काही तुमची इच्छा आहे ती इच्छा मनामध्ये ठेवून मन लावून मंत्र ऐका आणि तुमची इच्छा बोलून स्वामींना सांगा. हा मंत्र आहे ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. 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 ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम.